श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1511व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध अष्टमी, शुक्रवार, दिनांक 14 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, अनुक्रम नंबर 106, मुंबई, बैठक 142, दिनांक 30/11/1991. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकण यांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, या जगामध्ये शाश्वत काय आहे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की या जगामध्ये शाश्वत फक्त ईश्वर रूप आहे. इतर कोणतेही रूप किंवा वस्तू शाश्वत नाही, तर परिवर्तनीय आहे. जर इतर कोणतीही वस्तू शाश्वत आहे असे म्हटले तर शास्त्रामध्ये जे सांगितले जाते की ईश्वर शाश्वत आहे या शब्दाला काहीच किंमत राहणार नाही. कितीही मोठी व्यक्ती जन्माला आली तर तिच्या आयुष्याला मर्यादा आहेत. तिची कीर्ती मागे राहू शकते व काही काळ आवाज म्हणजे आवाजाची स्पंदने मागे राहतात. ह्याचं उदाहरण देतो. मी या आश्रमात 23 मे 1974ला सकाळी 7:30 वाजता प्रवेश केला. ह्या अगोदर जवळजवळ 15-16 वर्षे कुकडेवाड्यात राहत होतो. ते लोक म्हणतात की अजूनही तुमचा आवाज त्या खोलीतून ऐकू येतो. प्रथम प्रथम तो नेहमी ऐकू यायचा, परंतु नंतर कमी होत गेला, पण ती स्पंदने अजून तिथे कायम आहेत. मी तिथून निघालो तेव्हा त्यांना सूचना दिली होती की ह्या खोलीचे पावित्र्य सांभाळा, तुमचे कल्याण होईल. परंतु हे त्यांना त्यावेळी पटले नाही. त्यांनी खोलीचे पावित्र्य सांभाळले नाही आणि ती स्पंदने हळूहळू कमी होत गेली व नंतर संपली. आश्रमात देखील असा प्रकार नेहमी घडतो. कोणी भक्त आला नसेल तर मी निवांत नामस्मरण करीत बसलेला असतो. त्यावेळी सेवेकरी हाक न मारता आलो आलो म्हणून धावत येतात. मी विचारतो, आता का आला? तो सांगतो की तुम्ही हाक मारल्याचा आवाज ऐकला व पळत पळत आलो.
वास्तविक पाहता मी हाक मारलेली नसते, परंतु माझे वास्तव्य येथेच असल्यामुळे इथे स्पंदने कायम आहेत म्हणून असे घडते. सेवेकऱ्यांच्या कामात घोटाळा होऊ नये म्हणून मी आता नवीन युक्ती काढली. त्यांच्या नावाने हाक न मारता इलेक्ट्रिक बेल दाबून बोलवतो. पुढील प्रश्न आहे, तडकाफडकी मरण येणे बरे समजावे का वाईट? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की कोणीही तडकाफडकी गेले किंवा अपघातात गेले तर वाईट समजावे, कारण शेवटच्या वेळी त्यांना इच्छा आकांक्षा बोलून दाखवता येत नाहीत. मनातल्या गोष्टी मनातच राहतात व त्या पूर्ण करण्यासाठी पुन्हा यावे लागते. जसे जगण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे तसे मरण हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. मरण आले नाही तर पुनर्जन्म होणार नाही आणि पुनर्जन्माशिवाय स्मृती नाही. कालपरत्वे कोणाला 60, 70 किंवा 80 वर्षे आयुष्य लाभेल, पण त्याच्या वेळेप्रमाणे मरण येणारच. कोणीही अमर झालेले नाही व होणारही नाही. आमचं म्हणणं असं आहे की व्यक्तीचे काम संपले की त्याला मरण यावेच. जीवनात आपण कधीही कोणाचा तिरस्कार करू नये. जो तो आपल्या कर्माने येतो व जातो, परंतु मरण कधीच अचानक येऊ नये. अचानक मरण आले की ते वाईट समजावे, पण हे आपल्या हातात नाही. फक्त सांभाळून राहणे आपल्या हातात आहे. परवाच्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी आली होती की 40 वर्षाची एक व्यक्ती घरात बायको मुलांसह आनंदाने राहत होती. बायकोला काही कामानिमित्त बाहेर जावे लागले, तेव्हा पतीने ती येईपर्यंत आराम करायचे म्हणून आतून दार लावून घेतले व झोपला. त्या व्यक्तीला केव्हा झोपेतच हार्ट अटॅक आला व तो तडकाफडकी गेला हे कळलेच नाही. 1-1.5 तासाने बाहेर गेलेली बायको मुलं आली, दार ठोठावलं, परंतु दार कोणी उघडेना. शेवटी खिडकी फोडून घरात प्रवेश करावा लागला. तेव्हा घडलेला प्रकार लक्षात आला. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात मनुष्याला जास्त मेहनत करावी लागते. मनुष्याने स्वतःचे शरीर सांभाळून काम करावे. जेव्हा मनुष्य स्वतःच्या शारीरिक क्षमतेपेक्षा जास्त श्रम घेतो, मानसिक ताण सहन करावा लागतो, तेव्हा त्याच्या शरीरावर फार वाईट परिणाम होतात. हे त्यावेळी जाणवत नाही, परंतु जेव्हा सहनशक्तीच्या पलीकडे जाते तेव्हा अचानक फुगा फुटतो. प्रत्येकाला समजण्यासाठी रामदास स्वामींनी एका श्लोकामध्ये सांगून ठेवले आहे की मरणाचे स्मरण असावे, म्हणजे प्रत्येकाने स्वतःच्या कर्तव्याची जाण ठेवावी. देशाप्रती, समाजाप्रती, संसाराप्रती कर्तव्य विसरू नये. आज नको उद्या काम करू हा आळस करू नका, कारण हे आयुष्य क्षणभंगूर आहे.
ह्या जीवनामध्ये जितके आनंदी राहता येईल व सुखसमाधानी राहता येईल तेवढे राहावे. ह्याने आयुष्य वर्धन होते. आनंदी जीवन जगताना देवाला व धर्माला विसरू नये. पुढील प्रश्न आहे, उपवासाने ईश्वराचे दर्शन होईल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की उपवासाचा व ईश्वराचा कुठेही संबंध नाही. वैदिक हिंदू धर्माचे शास्त्रोक्त आचरण केले तर व्यक्तींना शेवटी उच्च स्थिती प्राप्त होते. क्वचित लोकांना ईश्वराचे दर्शन म्हणजे साक्षात्कार होतो. ह्याचा अर्थ आपला धर्म पूर्णत्वाला पोहोचलेला आहे. काही तात्विक मतभेदामुळे काही लोक ह्या धर्मातून वेगळे झाले व त्यांनी स्वतंत्र पंथ स्थापन केला. या पंथीयांनी ईश्वर प्राप्तीसाठी उपासाचे महत्त्व प्रतिपादन केलेले आहे. एका पंथामध्ये चातुर्मासात काही लोकांना 2 दिवसांचे, 4 दिवसांचे, 8 दिवसांचे व सहन झाले तर महिन्याचे उपास करण्याचा संकल्प करायला सांगतात. अनुयायी त्याप्रमाणे उपवास करतातही. काही पंथांमध्ये सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत काही खायचे नाही, पाणी प्यायचे नाही, सूर्यास्तानंतर जेवण करायचे अशी पद्धत आहे. शेकडो वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या वरील दोन्ही पंथात ह्याप्रमाणे आजपर्यंत हजारो लोकांनी कडक उपवास केलेले आहेत, परंतु अजूनपर्यंत कोणालाही काही प्राप्त झाल्याचे दिसले नाही व प्राप्त होणारही नाही. वरील दोन्ही प्रकारांनी उपवास करणे हा काही मोक्ष मिळवण्याचा मार्ग नाही. उलट आमचं म्हणणं तर असं आहे की पंथातून या शिक्षा सांगितलेल्या आहेत. सर्व असून खायचे नाही, खाऊ द्यायचे नाही. तुम्ही शरीराला कितीही ताणले तरी त्याचा ईश्वरावर परिणाम होणार नाही. जमिनीवर तुम्ही कितीही झपझप चालले तरी जमिनीवर काय परिणाम होणार? काहीही परिणाम होत नाही. निदान माझ्यासारख्या त्यागवृत्तीच्या माणसाला पाहून तुमच्या मनात काहीतरी अर्पण करण्याची भावना निर्माण व्हायला पाहिजे. गुरुकडून आपल्याला काय मिळणार, मग त्याच्या बदल्यात त्यांना काय देऊ अशी भावना नसावी. योग्य त्यागवृत्तींच्या गुरूंना पाहून तुमच्यात समर्पण भावना निर्माण व्हावी हे योग्य समजावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.